चालत नाही तर यास मानव म्हणावे का? ओळखले का मला? होय, मी सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिबा फुले नावाच्या व्यक्तीशी माझे लग्न झाले व माझे नाव सावित्री ज्योतिबा फुले झाले. पण मला हळूहळू कळायला लागले की ज्या व्यक्तीशी माझे लग्न झाले ते कोणी साधारण व्यक्ती नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांना उंबरठा ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं. स्त्री पुरुष, उच्च नीच असा खूप भेदभाव होतो. पण त्या सगळ्यांवर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा एकच ध्यास हा खूळ ज्योतिबांच्या मनात होता. एक दिवशी शिक्षणाचा प्रसार करत असताना फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educate woman first, because woman educated, we house educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad Mister Phule, so bad. झालं. ते आले ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊनच आणि ते मला म्हणाले, सावित्री, आजपासनं मी तुला शिकवणार. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी उकार, बे एके बे, बे दोन चार, असाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्यही रचू लागले. अशातच 1 जानेवारी 1848 रोजी पुण्याच्या भिडेवाडीमध्ये आम्ही मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि मी भारतातील पहिली महिला शिक्षक झाले. शेरपटासारखं जगला तर काम तमाम होईल, शेरपटासारखं जगला तर काम तमाम होईल आणि वाघासारखं जगला तर नाव होईल. कार्य खडतर होतं, पण आम्ही शिवरायांच्या मावळ प्रांतातील वंशज होतो. माघार घेणं हे आमच्या रक्तातच नव्हतं. मी शाळेत जात असताना माझ्या अंगावर शेण फेकले तरीही मी सहन केलं, माझ्या अंगावर चिखल फेकले तरीही मी सहन केलं, तर काही जण माझ्या अंगावरती थुंकले तरीही मी सहन केलं. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता आणि अचानक एक धतिंगल माझ्यासमोर येऊन म्हणतो कसा, अय टवळे, कुठं निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्रिय आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला हे माहिती नसावं की आम्हीही ज्योतिरावांच्या पत्नी आहोत. अशी त्याच्या कानाखाली लावली आणि सुनावलं, आज आलायस तर थोबाड फुटलं एकदम.
आलास तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच यात बळी पडत आली आहे. पूर्वी सती जाण्याची प्रथा होती. ती सती प्रथा आम्ही बंद केली. त्यानंतर आम्ही विधवा महिला काशीबाई यांच्या मुलाला दत्तक घेतले. त्याचे नाव होते यशवंत. आम्ही त्याला वाढवले, त्याला शिकवले आणि डॉक्टरही बनवले. त्यानंतर पुण्यात प्लेगची साथ पसरली. अखेर गारठून लोक धडाधड पळत होते. आम्ही यशवंतला सांगून हॉस्पिटल उघडले. आम्ही दिवस रात्र त्या रुग्णांची सेवा करत होतो. हा रोग संसर्गजन्य होता, त्यामुळे तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण आम्ही जगलो तर या समाजासाठीच ना. जर याचसाठी जर मरण पत्करावं लागेल तर मरणा, तुझं स्वागत आहे. मी सावित्रीची सावित्रीबाई फुले झाले आणि बघता बघता आमच्या 18 शाळा सुरू झाल्या. मला आनंद होत होता की मुली शिकत होते, प्रत्येक क्षेत्रात मुलांच्या बरोबरीने काम करत होते. म्हणून तर म्हणता, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शुद्ध खचले. आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना वाचवा, त्यांना शिकवा आणि आपल्या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. पण एक मुलगी शिकली ना, ती संपूर्ण घराण्याला शहाणे करते. म्हणूनच मुलींना वाचवा, त्यांना शिकवा आणि आपल्या देशाची साक्षरता वाढवा. जय हिंद.